आपण मस्त गरमागरम बटाटे वडे कसे करायचे आणि त्यासोबत चुऱ्याची चटणी कशी करायची ते बघणार आहोत. नमस्कार, मी सेजल, सेजल्स रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
सगळ्यात आधी मी आता इथे बटाटे उकडून घेतलेत. आता आपण हे बारीक करून घेऊया.
हे बघा, मी आता इथे बटाटे एकदम पूर्ण बारीक करून घेतलेत हाताने.
तर आता मी इथे लसूण घेतलाय आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता आपण या वाटून घेऊया. तर आता आपण हे वाटून घेऊया. त्यासाठी मी लसूण भांड्यात टाकून घेते आणि हिरव्या मिरच्या आपण ह्यात टाकणार आहोत. बघा, आता मी यात हे टाकून घेतलंय. आता आपण ह्याला पाणी न टाकता मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, मस्त आपलं लसूण आणि मिरची ठेचून झालेली आहे, वाटून झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया. तर आता मी सगळ्यात आधी इथे तेल ओतून घेते थोडंसं. तेल असं मस्त गरम झालेलं आहे. यामध्ये मी आता राई टाकून घेते. राई छान तडतडली की यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. आणि आपण जी पेस्ट केली होती ती टाकून घेऊया. छान आपण मिक्स करून घेऊया. आता थोडीशी हळद मी यामध्ये टाकून घेणार आहे. हळद एकदम थोडीच टाकायची, नाहीतर मग भाजी कडू होऊ शकते. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये बटाटे कुस्करले होते ते टाकून घेणार आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
जर तुम्हाला माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहायच्या असतील तर तुम्ही सेजल्स रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आता मी यावरती 2 चमचे मीठ टाकून घेते. आणि भरपूर अशी कोथिंबीर मी यावरती टाकून घेणार आहे. कोथिंबीरने भाजीला चव खूपच छान येते. तुम्ही सुद्धा भरपूर कोथिंबीर टाका.
वड्यासाठी भाजी आपली तयार झाली आहे. मी आता हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेते आणि मग आता आपण याचे गोळे करून घेऊया. हे बघा, भाजी मी इथे व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता मी याचे गोळे करून घेते.
तर आता मी इथे 4 चमचे बेसन पीठ घेतले. यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेते आणि 1.5 चमचा मी यात मीठ टाकून घेणार आहे. आता थोडं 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 पाणी टाकून आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. अजून थोडंसं पाणी मी यामध्ये ॲड करते. पीठ एकदम पातळ नाही करायचं, थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, नाहीतर मग कोटिंग व्यवस्थित होत नाही वड्याला.
हे बघा, आता आपलं पीठ एकदम व्यवस्थित इथे मस्त करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण वडे बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी आता इथे ते आपण गोळे करून घेतले ते या पिठामध्ये व्यवस्थित डीप करून घेते आणि आपण ते आता तेलामध्ये सोडून घेऊया. 4-5 मिनटं आता आपण याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घेऊया मस्त. हे बघा, आता आपले मस्त गरमागरम वडे इथे तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान झालेत. आता आपण हे काढून घेऊया. चुरा बनवून घेऊया आता आपण त्याच पिठाचा. जे आपण पीठ उरलं होतं ते मी तेलामध्ये बघा असं टाकून घेते. त्यानंतर 5 मिनिटांनी आपण ह्याला पलटून घेऊया आणि छान कुरकुरीत करायचं आहे, म्हणजे चटणी खूप छान होते. हे बघा, चुरा आता आपला तयार झालेला आहे. मी प्लेटमध्ये काढून घेते.
त्यानंतर मी आता हा चुरा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे सगळा. त्यामध्ये लसणीच्या 5-6 पाक्या टाकल्यात मी न सोललेल्या. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकला आहे 1 चमचा, 1 चमचा आपला साधा मसाला मिरची पावडर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे आपली चटणी मस्त तयार झाली आहे. वडेसुद्धा बघा आपले इथे मस्त तयार झालेत. तुम्ही नक्की घरी ही रेसिपी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की रेसिपी कशी वाटली ते.
जर तुम्हाला माझ्या रेसिपी बघायला आवडत असतील आणि जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर सेजस रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, सेजस रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.